हॅलो श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया उन्हाळी पदार्थात जो पदार्थ बनवला जातो आणखी तो म्हणजे कैरीचं लोणचं. आता या कैऱ्या पूर्णपणे पकलेल्या आहेत आणि या ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत का मी केसर आंब्याचे घेतलेल्या आहेत, कारण की दोन वर्षापूर्वी पण मी ह्याच आंब्याचं लोणचं घातलं होतं. दोन वर्षामध्ये अजिबात ते खराब पण झालेलं नाही आणि त्याला बुरशी पण आलेली नाही आहे. त्याच्यामुळे मला खात्री की ह्याचं लोणचं एकदम छानच होतं आणि जास्त आंबट नाही आहेत कैऱ्या. आता आमच्या बीडच्या भाषेमध्ये याला खारा पण म्हणलं जातं, बरेचसे लोक खार म्हणतात, पण पूर्वीचा शब्द म्हणजे खारच आहे शक्यतो, पण आता लोणचं म्हणतात बरेचसे लोक. कोणत्याही प्रकारचं केलं तरी खारच असे बोलायचे पहिलं. आणि आता आपण काय करू, रात्रभर ह्या कैऱ्या आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायच्यात, म्हणजे त्याचा सगळा चीक निघून गेला जातो. आणि पूर्ण पकलेलीच कैरी घ्यायची आणि खात्रीचीच कैरी घ्यायची लोणचासाठी. आता मार्केटमध्ये गेल्यानंतर त्यांना विचारूनच, तसं मार्केटमध्ये मे महिन्यामध्ये लोणचाच्या कैऱ्या छान असं येतात, पण ते जास्त आंबट वगैरे जसं आवडीनुसार समजा घेऊ शकता तुम्ही, पण मी आमच्यात जास्त आंबट नाही आवडत म्हणून मी थोड्या त्या कमीच आंबट होतं, त्याच्यामुळं मी ह्या केसर आंब्याचीच कैरी घेतलेली आहे, जी की खात्रीची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मी स्वच्छ पाण्यामध्ये रात्रभर ठेवल्या होत्या, पुन्हा सकाळी आणखी पाणी बदललं आणि छान असं एकदम सुती कपड्यांनी कोरड्या आणि स्वच्छ कपड्यांनी याला पुसून घेणार आहोत. चांगला सगळा याचा चीक वरतून सगळं निघून गेलेला आहे, तरी पण स्वच्छ असं हाताने धुवून एकदम कोरडं करून घ्यायचं. अजिबात पाण्याचं प्रमाण म्हणजे पाण्याचं त्याच्यात हात लागता कामा नये, कारण की लोणचामध्ये पाण्याचा हात लागला तर लोणचं खराब व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळं होईन तेवढं स्वच्छ स्वच्छ सगळं कपडे स्वच्छ वापरायचे, हात पण स्वच्छ धुवायचे, म्हणजे पुसताना कपडा स्वच्छच वापरायचा, सुती शक्यतो, म्हणजे की चांगलं स्वच्छ म्हणजे कोरडं होतं. आता सगळे कैऱ्या आपण स्वच्छ करून एक अर्धा तास आणखी या कैऱ्या आपण फॅनच्या हवेला सुकून देणार आहोत, जे की पूर्णपणे नंतर कोरड्या होतात. आता जर माझ्या बोलण्यामध्ये काही चूक होत असेल तर क्षमस्व असावं, कारण की अचानक बोलल्यानंतर पहिल्यांदाच नवीनच व्हिडिओ काढायला लागले आहे, त्याच्यामुळं थोडंसं होती काही गडबड, पण तुम्ही नक्कीच समजून घ्याल. आता बघा अर्धा तास आपण ह्याला असंच ठेवून बघा मी घरीच कोयत्यानी कैऱ्या आहेत त्या फोडून घेतलेल्या आहेत आणि आता स्वच्छ असं पुसून त्याला आपण उन्हाला गॅलरीमध्ये बघा छान ऊन आलेलं आहे, एकदम स्वच्छ सगळं पुसून घ्यायचं, कारण की कैरी फोडताना एक तर लाकडावर जर फोडलं का मग लाकडाचं थोडंफार त्याला कचरा लागला जातो किंवा कोयत्याचं थोडंफार लागलं जातं, मग त्याच्यामुळं एकदम स्वच्छ करून आतली जी कोय असते ती कोय काढून आतमध्ये कैरीच्या आतमध्ये एक पापुद्रा राहतो तो पण काढून टाकायचा, पातळ असतो बघा मी दाखवते तुम्हाला, ह्यो अशा प्रकारचा तो पण काढून टाकायचा. आणि सगळ्या कैऱ्या एकदम स्वच्छ अशा, कैऱ्या नाही आपलं फोडी एकदम स्वच्छ अशा पुसून उन्हाला वाळून टाकायच्या.
आता छान गॅलरीमध्ये ऊन आलेलं आहे बघा, आणखी ऊन वाढतंय आणि चार पाच तास आपण या असंच उन्हाला सुकून घेणार आहोत, वाळून देणार आहोत चार पाच तासासाठी, कारण की त्याच्यात जे ओलसरपणा असतो आणि जेवढं वाळवलं का काही खार ना एकदम जास्त दिवस टिकला जातो, कारण की त्याच्यातलं मॉइश्चरायझर असतं, जे ओलसरपणा असतो ना पूर्णपणे निघून जातो. त्याच्यामुळे आपण याला छान असं बघा, बघू शकता तुम्ही एकदम छान अशा चार पाच तासानंतर बघू शकता सगळं पूर्ण कोरडं झालेलं आहे ते आणि आकसल्यावानी झालेलं आहे, म्हणजे सगळं त्याच्यातलं ओलसरपणा आहे तो निघून गेलेला आहे. आता आपण एकदम स्वच्छ असं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या फोडी आता टाकून घेऊ. बघा ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भरपूर असं मीठ टाकून घेणार आहोत. बघा तुम्ही बघू शकता एक ओंजळभर मी पहिले घेतले, आणखी थोडं टाकणार आहेत. लोणचं घालताना मिठाचं प्रमाण भरपूरच घ्यायचं, अति भरपूर नाही पण त्यानुसार लागतो त्यानुसार मीठ घ्यायचं, कारण की मीठ जर कमी पडलं तर लोणचं खराब होण्याची आणि काळं पडण्याची शक्यता असते. हळद आणि मीठ बराबरच झालं पाहिजे लोणचाला, तर मग लोणचं परफेक्ट बनतं, काळंही पडत नाही आणि खराब पण होत नाही. आता छान ह्याला असं खालीवरी खालीवरी करून शिने असं पूर्ण पातेल्यामध्येच हात न लावता छान असं आपण सगळीकडे ह्याला मीठ आणि हळद प्रत एकूण एक फोडीला लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची आणि पूर्णपणे ह्याला हलवून छान असं बघा लागलेलं आहे आपलं. आता झाकून ठेवू आणि तोपर्यंत आपण मसाला करण्याची तयारी करून घेऊ. आता त्यासाठी मग दोन छटाक मी आपली मोहरीची पिवळी डाळ घेतलेली आहे, जी किराणा मालाच्या दुकानावर उपलब्ध असते. नंतर थोडासा आपण हिंग घेतलेला आहे, थोडीशी मेथीदाणे घेतलेले आहेत, लाल मिरची, नंतर मिरे घेतलेले एक सात आठ मिरे, दालचिनी आणि लवंग घेतलेले आहेत पाच सहा. आता हे लवंग नंतर आपण मेथीदाणा, मिरे, दालचिनी हे सगळं थोडंसं हलकंसं एक मिनिटभर परतून गरम करून घेणार आहोत, जास्तही परतून द्यायचं नाही. आणि मेथीदाणा वापरताना काळजी एवढीच घ्यायची की जास्त मेथीदाणा वापरायचा नाही, थोडासा कमीच वापरायचा, कारण की मेथीदाण्याने लोणचं चिकट किंवा एकदम कडू होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं मेथीदाणा वापरताना थोडीशी काळजी घेऊनच वापरा, मेथीनी मेथी ही कडसर असते. आता आपण डाळ पण थोडीशी एक हलकीशी अर्धा मिनिट किंवा एक मिनिट छान असं गरम कढईमध्ये, जास्त फुल गॅसवर पण नको, गरम करून घेणार आहोत, कारण की मा किराणा मालात समजा आणलेली असते त्यावेळेस थोडासा गार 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 लागते ना, मग एकदम कडकपणा येण्यासाठी थोडीशी हलकीशी परतून घ्यायची, म्हणजे छान अशी कडक होते ती डाळ. आणि त्यातली थोडीशी आपल्याला कुटून पण घ्यायची आहे ना, त्याच्यामुळे लवकर बारीक झाली होती.
मी बघा आता शेंगदाण्याचं तेलच वापरायचं शेंगदाण्या लोणचासाठी, किंवा तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता. शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये मोहरीचं तेल, कारण की त्याचा स्मेल वेगळाच येतो, जास्त वापरत नाहीत, पण शेंगदाण्याचं तेल अवश्य शेंगदाण्याचंच तेल वापरायचं. आता आपण जे मेथी दाणा आहे, मिरे आहेत, लवंग आहे किंवा दालचिनी आहे, ते हलकंसं याला कुटून, जास्त मोठंही नको आणि जास्त बारीकही नको, मध्यम स्वरूपाचं याला करून घेणार आहोत. आता छान आपलं इकडं तेल पण कडायला लागलेलं आहे आणि बघू शकता अशा प्रकारे हे मसाला कुटून घ्यायचा. आणि आता याच्यातली थोड्याशा म्हणजे अर्धी डाळ आपण कुटून घेणार आहोत, कारण की लोणचाला पूर्णपणे मिळून येतं लोणचं. नुसतं डाळ नुसती डाळ टाकली का असं सुट्टा सुट्टापणा राहतो, मग पूर्ण सगळीकडेच लागलं जातं. त्याच्यामुळं थोडीशी डाळ आपण कुटून घेणार आहोत. आता मी मिक्सरमध्ये नाही, मिक्सरचा वापर नाही केलेला, कुटायचा म्हणजे छान असं खलबत्ता धुवून स्वच्छ करूनच त्याच्यात कुटून घेतलेला आहे. आता तेल छान कडक असं बघा वाफा निघत होत्या, छान असं आपलं कडलेलं आहे तेल. आता हलकीशी बघा, जास्त मोठीही नको आणि जास्त बारीकही नको, अशाप्रमाणे ही डाळ याच्यात कुटून घेतलेली आहे. आणि अर्धी डाळ तशीच ठेवलेली आहे, अर्धी कुटायची आणि अर्धी तशीच ठेवायची आणि सगळं एकत्र करून घ्यायचं याला. आता तेल बघा पूर्ण गार पण नाही होऊन दिलं आणि पूर्ण असं कडक पण नाही, थोडंसं कोमट असतानाच आपण त्याच्यामध्ये पहिलं हिंग टाकून घेतलेलं आहे. छान बघा असं मिक्स करून घ्यायचं. जास्त गरम तेल असेल तर मग हिंग किंवा मसाले करपायची भीती असते. असं थोडंसं बघा फेस आल्यावानी झालेला आहे, थोड्याशा गरम तेलातच टाकायचं. आणि नंतर याच्यातच आपण कुटून घेतलेले जे आपण मेथी दाणा, मिरे वगैरे, लवंग किंवा दालचिनीचं जे मसाला कुटून घेतलेला आहे तो पण त्याच्यात टाकून घ्यायचा. बघू शकता छान असं हलवून घेतलं आहे, कारण की गाठी गाठी तर शक्यतो होतच नाही तर, पण तरी पण छान असं प्रत्येक गोष्ट हलवून घेतली का बरी राहते. आता याच्यामध्येच आप मोहरीची डाळ टाकून पण छान असं सगळे एकजीव करून घेऊ. आणि आता लाल तिखट टाकणार आहोत. तर लाल तिखट भरपूर तिखट आहे, त्याच्यामुळं तिखटाचं प्रमाण मी थोडंसं कमीच घेतलेलं आहे. जर काश्मीरी लाल मिरची पावडर असली तर कलर छान येतो त्यांनी, आणि जास्त वापरली तरी अजिबात तिखट नसते, पण मी घरचंच आपलं लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे मसाला पूर्णपणे एकदम थंड होऊन द्यायचा आहे, गरम ओतायचा नाही. छान जेव्हा गार होईल का तेव्हाच लोणच्याच्या फोडीमध्ये त्या मिक्स करायचा आहे आपल्याला.
बघा आपला पूर्ण असा थंड झालेला आहे. आता याच्यामध्ये सगळा मसाला टाकून घ्यायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, अजिबात गरम राहता कामा नये, पूर्णपणे थंडच होऊन द्यायचं. आणि आता छान ह्याला मिक्स करून घेऊ. छान मिक्स म्हणजे पूर्ण एकूण एक फोडीला सगळा मसाला लागला जातो. लोणचं बनवताना अजिबात वल्ला हात लागता कामा नये, याची काळजी नक्कीच घ्यायची. आणि सगळं स्वच्छ कपडे वगैरे भांडे वगैरे सगळं जे पुसायचे कपडे किंवा भांडे जे वापरणार आहोत ते सगळं स्वच्छच घ्यायचं, म्हणजे लोणचं भरपूर दिवस टिकतं. आणि तुम्ही जर अशा प्रकारे लोणचं ब बनवलं का माझ्या मी सांगितलेल्या प्रकाराप्रमाणे दोन वर्ष तर या लोणचाला अजिबात काही होत नाही आणि खायला एकदम एकच नंबर असं होणार हे लोणचं आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे ट्राय करा आणि केल्यानंतर मला नं नक्कीच कमेंट करून सांगा की खरंच आमचं लोणचं एकदम भारी झालेलं आहे. बघा किती भारी दिसायला लागलं आहे आपलं लोणचं. आणि आता भरणीमध्ये भरल्यानंतर पण आणखी थोडंसं तेल उरलेलं आहे ना, ते कडवून लोणचाच्या एक थोडं वरती राहिलं पाहिजे. बघा एकदम वरती असं तेल भरणीत टाकल्यावर आलेलं आहे, एवढं वरती राहून द्यायचं म्हणजे छान राहतं लोणचं. धन्यवाद.